आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्यामध्ये जाहीर केली आहे आणि या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला देखील मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज भरण्यासाठी गर्दी करत आहेत. कर्जत नगरपंचायतने यासाठी अभिनव पुढाकार घेतला आहे. कर्जत नगरपंचायत हद्दीमधील महिलांना या योजनेचे अर्ज भरण्यासाठी इतरत्र फिरण्यास जाऊ लागू नये यासाठी नगरपंचायतमध्येच त्यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना बोलून या ठिकाणी सर्व महिलांचे अर्ज भरण्यासाठी सुरुवात केलेली आहे. या योजनेला अतिशय चांगला प्रतिसाद संपूर्ण राज्यभर मिळत आहे. नगरपंचायतने हा अभिनव पुढाकार घेतला असून नगरपंचायतच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपण कर्जत नगरपंचायतमधील हे दृश्य या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला या योजनेचे अर्ज भरण्यासाठी येत आहेत.
नमस्कार. शासनाच्या नियमानुसार आपल्या कर्जत नगरपंचायतमध्ये दिनांक 12 व दिनांक 13 या दिवशी माझी लाडकी बहीण ही योजनेचा या ठिकाणी फॉर्म भरून घेण्याचं काम होत आहे.
ऐकूया काय म्हणाल्या नगराध्यक्षा उषा राऊत.
काल दिनांक 12 रोजी जवळजवळ 200पेक्षा जास्त महिलांनी आपल्या कर्जत नगरपंचायतमध्ये येऊन या योजनेचा फॉर्म भरलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद महिलांचा या नगरपंचायतमध्ये आपल्या फॉर्म भरण्याचा या ठिकाणी दिसतो आहे. जे महिलांना जास्त ठिकाणी फिरावं लागत असायचं शहरामध्ये, तर ते कुठंतरी महिलांना जास्त फिरू लागू नये यासाठी आपण नगरपंचायतच्या वतीने सगळेच जे फॉर्म फिल करण्याचं या ठिकाणी गोष्टी आहेत, तर या इथं जास्तीत जास्त देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत आहोत.
अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत नगरपंचायतमध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी सुद्धा सेंटर आहे. नगरपंचायतने खास या ठिकाणी केंद्र उभारलं आहे आणि त्याचं उद्घाटन कार्यक्रम कालच झालेला आहे. महिलांची गर्दी आहे आणि या ठिकाणी ज्या ज्या महिला येत आहेत त्यांना नगरपालिकेने अर्ज भरण्याची व्यवस्था केली. अंगणवाडीच्या सर्व ताई या ठिकाणी आहेत आणि प्रत्येकजण या योजनेविषयी मोठी उत्सुकता आहे. पण आपण या ठिकाणी जर पाहिलं तर आमदार रोहित पवार यांनी देखील या योजनेमध्ये आपला सहभाग नोंदवला आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी त्यांनी बॅनर लावलेला आहे हा. त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आहे की कोणतीही शासनाची योजना जी आहे ती एक लोकप्रतिनिधी म्हणून मला जनतेपर्यंत नेणं, पोचवणं हे माझा कामाचा भाग नोंदवावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये आपण जर पाहिलं तर कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आमदार रोहित पवार यांनी देखील या ठिकाणी महिलांसाठी या योजनेमध्ये सहभाग घेतल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरी, कर्जत, अहमदनगर.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.